सर नमस्कार. चला सर्व लाडक्या बहिणीला नमस्कार. तुमच्यासाठी अजून दोन गिफ्ट सरकारने तयार ठेवलेले आहेत. सव्वीस डिसेंबर कालच्या गिफ्टची घोषणा सरकारकडून झालेली आहे. त्या संदर्भात पुन्हा लाडक्या बहिणीला सरकार गिफ्ट देत आहे. तर कुठं गिफ्ट देणार आहे ते काय सविस्तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती मिळणार आहे. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल, सबस्क्राईब नसेल केलं तर पहिले सबस्क्राईब करून द्या, ठीक आहे. त्यानंतर त्याची बेल आयकॉन प्रेस करा, कारण जेव्हा आपण लाईव्ह असतो तुमच्यापर्यंत नक्की त्याचं नोटिफिकेशन मिळणार आहे. बघा, हिंदू सण आहे, चौदा जानेवारीला मकर संक्रांत आहे. तर या मकर संक्रांत सुद्धा लाडक्या बहिणीला गिफ्ट आहे. त्याच्या संदर्भात अजून वीस लाख महाराष्ट्राच्या ज्या आहे घरकुल योजना आहे, या घरकुल योजनेत ज्यांनी फॉर्म भरले होते, जुने काही महिलांनी फॉर्म भरले होते, त्यांचं अजून त्यांना या ठिकाणी काय घरकुल मिळालं नाहीये, ठीक आहे. अशा ज्या कुठल्या महिला आहेत किंवा नव्याने तुम्हाला फॉर्म भरायचा असेल त्यांना सुद्धा फॉर्म भरता येणार आहेत घरकुल संदर्भामध्ये. आणि त्याचा नवीन जो आहे नोटिफिकेशन येऊन जाईल, काळजी करू नका. नवीन त्याचं प्रसिद्धीपत्रक पण असणार आहे. आता तुम्हाला पंधराशे रुपये दिलेले आहेत एक पंधरा जिल्ह्यामध्ये टोटल. आज पुन्हा एक सत्तर लाख महिलांना जमा झाले, दुपारपर्यंत एक पंचेचाळीस पन्नास लाख महिलांना, आणि आता सरसकट जे आहे सत्तर लाख महिलांना आज सव्वीस डिसेंबर पैसे लाडक्या बहिणीचे जमा करण्यात आलेले आहे. आता काही जिल्ह्यामध्ये अजून पैसे जमा झाले नाहीयेत, ठीक आहे. काही जिल्हे आहेत असे ज्या जिल्ह्यांना अजूनही एक रुपयाही जमा झालेला नाही, काळजी करू नका, सगळे पैसे येतील. आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तर सांगितलं काही विषय नाही, तर सुरू आहे. अर्थमंत्र्यांनी ऑलरेडी पैशाचं हस्तांतर केलेलं आहे, वितरण केलेलं आहे. आणि या खात्याच्या ज्या मंत्री आहेत, महिला व बालकल्याण मंत्री आदिती ताई तटकरे, त्यांनी आता पुन्हा एक चाळीस मिनिटाच्या अगोदर स्टेटमेंट दिलेलं आहे की ज्या ताईला अजून पैसे आले नाहीये त्या ताईने अजिबात काळजी करायची गरज नाहीये. जसं तुम्ही आम्हाला निवडून दिलंय तसं तुम्ही जसं आमच्यावर विश्वास ठेवून मतदान केलंय, आम्हाला निवडून दिलं तसं आमच्यावर विश्वास ठेवा. तुम्हाला पैसे आले नसतील तर आता पैसे येतील, काळजी करू नका. आम्ही चौदा चोवीस तारखेपासून तुम्हाला पैसे देतो. किती? चोवीस तारीख, पंचवीस तारखेला सुट्टी होती सगळ्या बँकेला, तरी तुमच्या खात्यात पैसे आलेत. आज सव्वीस तारीख, पैसे आलेत. ज्यांना नाही आले त्यांना सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस आणि एकतीस, म्हणजे या लाडक्या बहिणीचं हे वर्ष सुद्धा आणि नवीन वर्ष सुद्धा, नवीन वर्षात सुद्धा मकर संक्रांतला लाडक्या बहिणीला पुन्हा गिफ्ट आहे. अनेक योजना सरकारने राबवल्या, त्या योजनाची मंजुरी दिली. आता राज्यात सुद्धा बीजेपी जे महायुती सरकार आहे आणि केंद्रात सुद्धा बीजेपी सरकार आहे, त्याच्यामुळे आता राज्यामध्ये जास्तीत जास्त विकासात्मक कार्य, महिलांना समृद्ध करण्याचे कार्य किंवा त्या ठिकाणी स्वावलंबन करणे हे मुख्यमंत्री आपले देवेंद्र फडणवीस आणि त्यांची टीम करणार आहे. आता सत्तर लाख महिलांना पैसे वाटप केले, त्यात तुम्हाला किती पैसे आले त्याची सुद्धा कमेंट करून द्या. ठीक आहे, चला घेऊया आपण आता वन बाय वन कोणत्या जिल्ह्यात पैसे आलेत, काही प्रॉब्लेम असेल ते सुद्धा सांगतो. पहिली गोष्ट, बारा लाख एक सत्याऐंशी हजार महिला होत्या ज्यांचं जुलै ऑगस्ट मध्ये फॉर्म अप्रूव्हल झाला होता, पण त्यांचा आधार सीडिंग नव्हतं. अशा किती महिला होत्या? बारा लाख सत्याऐंशी हजार. त्या महिलांना एक रकमी आदित्य तटकरेंनी नऊ हजार रुपये जमा केले जुलै पासून ते डिसेंबर महिन्यापर्यंत. किती? नऊ हजार रुपये. त्याच्यामुळे तुम्हाला पैसे येणार नाहीत असं अजिबात नाही, सगळे येणार आहेत. पैसे वाटप झालंय, सुरू आहे. सव्वीस डिसेंबर सत्तर लाख महिला आहेत, पण एक पंधरा जिल्ह्यामध्ये आले, काही जिल्हे आता ठाण्यासारखा जिल्हा त्या जिल्ह्यात काही ठिकाणी पैसे आले, काही ठिकाणी मिळाले नाही. ठीक आहे, पुन्हा पुण्यामध्ये काही तालुक्यात पैसे आले, काही तालुक्याला आले नाहीये. चला दादा, फक्त गॅसचे पैसे आले आहेत, बाकी दोन गॅसची कधी मिळाले. चला कैलास नवघरे ज्यांनी कमेंट केले, कैलास दादा एका काही महिलांना तुम्हाला एका गॅसचे आठशे तीस आले असतील किंवा आठशे सोळा किंवा आठशे सतरा आले असतील, किती आले एकदा कमेंट करा. काही महिलांना काल तीस रुपये तीनशे रुपये जमा झाले. ठीक आहे, तर ते सुद्धा पैसे जमा होते. तुम्हाला असे एक रकमी एकोणतीसशे रुपये येणार आहेत, म्हणजे किती चोवीसशे नव्वद रुपये. तर एक रकमी तुम्हाला अजिबात मिळणार नाही, तीन गॅसचे एकदाच नाही मिळणार, एका गॅसचे, दोन गॅसचे, तीन गॅसचे, असे एक एक गॅसचे तुम्हाला पैसे मिळणार आहेत. आणि ते सुरुवात झाले यायला, त्या पैशाच्या संदर्भात सुद्धा पैसे यायला तुमचे सुरू झालेला आहे. आम्हाला चार हजार पाचशे आले, बाकी आले नाही. जिल्हा ठाणे, विकास दादा आहेत, चला काळजी करू नका, पैसे येतील. एकतीस तारखे ज्या महिलांना समजा ऑक्टोबर मध्ये फॉर्म भरला आणि तीनच हजार आले किंवा पंधराशे आले, तर एकतीस डिसेंबर पर्यंत मागचा बॅकलॉग जो आहे तो सगळा येईल. हे कोण सांगितलंय? आदित्य तटकरेंनी सांगितलं आता चाळीस मिनिटं अगोदर. ठीक आहे, चला पुण्यात आले नाही, वनिता आलेत पुण्यामध्ये, तुम्हाला आले नाही, काळजी करू नका, येतील एकतीस तारखेमध्ये येतील. आज सत्तर लाख मध्ये ज्या ज्या महिला आहेत त्या महिलांना सुद्धा पैसे जमा झाले. तुम्हाला जमा नसेल झाले तर काळजी करू नका, फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सगळे प्रश्नाचे उत्तर मिळतील. तुमचं गिफ्ट काय मिळाले त्याचे सुद्धा उत्तर मिळेल, वीस लाख घरकुल कोणाला मिळाले ते पण कळणार आहे. आणि त्याच्यासोबत तुम्ही लाईक करत नाही तर एकदा लाईक सुद्धा करून द्या. नवीन असताना सबस्क्राईब नसेल केलं चॅनलला तर एकदा चॅनलला सुद्धा तुम्ही नक्की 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 सबस्क्राईब करून द्या. ठीक आहे, चला बघा आता इथं तुमची पोलीस भरती करणारे कोणी असतील तर पोलीस भरतीसाठी आपली टेस्ट सिरीज आहे, सगळ्यांना सांगा. एमपीएससी करणार असेल तर एमपीएससी सुद्धा टेस्ट सिरीज आहे, सगळ्यांना सांगून द्या. श्री अकॅडमीचं आपलं ऍप आहे. ठीक आहे, चला येऊया तुमच्या महत्वाच्या मुद्द्यावर. बघा <clears throat> किती तारीख आहे बाबांनो आज, इथं बघा वरची बघा, ही किती आहे चोवीस, किती आली पंधराशे. इथं बघा हे किती आहे रे बाबांनो पंचवीस, किती आले पंधराशे. हे किती आहे सव्वीस, किती आले पंधराशे. म्हणजे चोवीस पंचवीस सव्वीस, चोवीस तारखेला तुम्हाला पैसे आले. तर हे पैसे येणं चालू आहे, हे बंद अजिबात नाही, सगळ्या महिलांना पैसे येणं सुरू आहे. ठीक आहे, हा आता काही गोष्टी क्लिअर करणं गरजेचं आहे, ते पण तुम्हाला सांगतो. बघा इथं जर पाहिलं असेल तुम्ही या प्रकारे हा असा मेसेज ज्या ज्या महिलांना आलाय ना तर त्यांना अगोदरच आला आहे मेसेज. कधी महिलांना ऑगस्ट मध्ये आलाय, जुलैमध्ये आलाय, सप्टेंबर मध्ये आलाय, ऑक्टोबर आचारसंहितेच्या अगोदर आलाय. अशा ज्या महिला आहेत या महिलांना सुद्धा आता पैसे जमा व्हायला सुरुवात झाली. काही महिला डायरेक्ट एक रकमी गॅस पंधराशे रुपये जमा झाले. गॅस तिथं नाव आलं त्यांचं गॅस, एलपीजी गॅस जे काय असेल ते सबसिडी म्हणून, आणि पंधराशे जमा झाले. तर वार्षिक तीन गॅसचे तुम्हाला कधी एका गॅसचे जमा होतील किंवा दोन गॅसचे किंवा तीन गॅसचे. काहीला दोन गॅसचे एकदा जमा झाले, काहीला एका गॅसचे दोन वेळी जमा झाले, कधी तीनशे जमा झाले, पुन्हा पाचशे जमा झाले. हा, अशा प्रकारे तुम्हाला हे सगळे पैसे जमा होतील. हा मेसेज कोणाकोणाला त्याची सुद्धा एकदा कमेंट करून द्या सगळ्यांनी. हा, घरकुलसाठी सांगतो मी तुम्हाला, सगळं सांगतो, काळजी करू नका. मेसेज कोणाला आलाय ते पण सांगा. आता तुम्हाला ही अप्रुव्हल दिसतोय का? तर आज सत्तर लाख महिलांना पैसे जमा झाले. त्याच्यामध्ये फक्त काही ठिकाण, आता ठाणे जिल्हा धरला तर ठाणे जिल्ह्यातल्या काही ठिकाणी पैसे आलेले नाहीयेत. ठाणे जिल्ह्यातल्या काही ठिकाणी पैसे आले नाही, बाकी सगळ्या ठिकाणी पैसे जमा झालेले आहेत. बघा इथं ठाणे, पुण्यामधल्या काही तालुक्यामध्ये पैसे आले नाहीत, काही तालुक्यात पैसे आलेले आहेत. ठीक आहे. आता इथे जालना जिल्हा म्हणला तर सरासरी जालना जिल्ह्यात सगळं जिल्हा क्लिअर झालाय. छत्रपती संभाजीनगर काही तालुके राहिले, छत्रपती संभाजीनगर सगळ्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा झाले. आता नाशिकचा विचार केला तर नाशिकमध्ये काही तालुक्याला पैसे आलेत, काही तालुक्याचे पैसे आले नाही. ठीक आहे. इकडे नागपूरमध्ये सरासरी संपूर्ण नागपूर जिल्ह्याचे पैसे येऊन गेलेत, काही राहिले असतील तर येतील, पण सरासरी सगळे जिल्हे आले. मराठवाड्यामध्ये सगळे मराठवाडा आहे त्याचे पैसे जमा झाले, बीडचे काय राहिले, बीडचे सुद्धा जमा झाले, परभणीचे थोडे राहिले असतील ते पण जमा होतील. तर आज सोलापूर जिल्हा आहे, या सोलापूर जिल्ह्याचे, अहिल्यानगर जिल्ह्याचे, सातारा जिल्ह्याचे, रत्नागिरी, रायगड जिल्हा, सिंधुदुर्ग, मुंबईच्या काही ठिकाणचे आले आहेत, हिंगोली जिल्हा आहे आणि वाशिम जिल्हा काही ठिकाणी राहिला आहे आणि अमरावती जिल्ह्याचे काही ठिकाणी राहिलेले आहेत, काही ठिकाणी पैसे आहेत. म्हणजे एकतीस डिसेंबर पर्यंत सगळ्याच्या महिलांना पैसे येतील. नांदेड पूर्ण संपलाय, काही नांदेड राहिला असेल तर येईल, लातूर असेल, ठीक आहे, धुळे नंदुरबारचे पैसे येऊन गेले सगळ्यांचे. जळगाव जिल्ह्यात पण आले नाहीये दादा अन्नपूर्णा योजनेच्या, अन्नपूर्णा योजनेचाच प्रॉब्लेम आहे, लाडक्या बहिणीचे आलेत. आता अन्नपूर्णाचे एकदम एक रकमी तुम्हाला पैसे नाही मिळणार चोवीसशे नव्वद रुपये. एका गॅसचे तुम्हाला किती मिळत आहेत? आठशे तीस रुपये. किती? आठशे तीस. आता हे आठशे तीस रुपये सुद्धा सगळ्या महिलांना एकदाच नाही जमा झाले. काही महिलांना तीनशे रुपये जमा झालेत, काही महिलांना पाचशे रुपये जमा झालेत, काही महिलांना आठशे सोळा जमा झालेत, बघा आठशे सोळा, ठीक आहे. काही महिलांना आठशे सतरा जमा झालेत आणि काही महिलांना आता पंधराशे जमा झाले एलपीजी गॅस सबसिडी म्हणून पंधराशे जमा झाले. मग राहिलेले जे आहेत ना ते सुद्धा येत्या दहा दिवसामध्ये नवीन वर्षामध्ये सगळ्यांचे जमा होतील, कारण आता जुलैपासून सुरू झालंय, ठीक आहे. त्यामुळे साधारणतः एक नवीन वर्षामध्ये तीन गॅसचे जे पैसे ते सगळे मिळतील, एक दोन तीन गॅस, फक्त याच्यामध्ये टप्प्यावर असणार, एक पहिला टप्पा, दुसरा, तिसरा, असं सगळं. म्हणजे एकदा तुम्हाला चोवीसशे नव्वद, जसे काही महिलांना एकदा नऊ हजार मिळाले ना तसे नाही येणार बरं का, टप्प्यावाईजच येणार ते सगळे गॅसचे पैसे.
हे कालचं कालचं आहे. आता बघा इथे जर पाहिलं असेल आज साधारणतः एक सत्तर लाख ज्या महिला आहेत त्यांना पैशाचं वाटप झालेलं आहे, होणार नाही झालंय, संपलंय. आता तुमचे सहा वाजून गेले झालेले, फक्त हे पैसे ज्या महिलांना मिळाले नाहीत तर साधारणतः एक नऊ वाजेपर्यंत रात्री पैसे जमा होतील तुमचे. किती? रात्री नऊ वाजेपर्यंत. आता साधारणतः सात वाजलेले, आज सुद्धा पैसे आले, नऊ वाजेपर्यंत पैसे येतील. त्याच्यानंतर डायरेक्ट तुम्हाला सकाळी तुमच्या खात्यात जमा होतील सगळ्या राहिलेल्या. आता पंधरा जिल्ह्याच्या यादीमध्ये काही जिल्ह्यामध्ये आलेत, पण सरसकट जिल्ह्याला कुठल्याच आले नाही बरं का. सरसकट कुठल्याच जिल्ह्याला आले नाही, काही जिल्ह्यातले काही तालुक्यात आलेत. एखादा तालुका सोडलाय तर तो पूर्ण तालुका आलाय, दुसऱ्या तालुक्यातल्या काही गावात आलेले आहेत, काही गावात आलेले नाहीत, असं सुद्धा झालंय. आणि सगळ्यात जास्त जर पैसे पाहिले तुम्ही एस बी आय असेल आणि पोस्टाची जी बँक आहे या बँकेमध्ये सगळ्यात जास्त तुमचे पैसे आले. आणि वीस कुल घर आहे बघा, वीस लाख घरकुल जे आहेत ना हे मंजूर झाले, कारण केंद्रातून त्या ठिकाणी आपल्याला मिळाले साडेसात पर्यंत होतो ते साडेतेरा लाखापर्यंत गेले आणि वीस लाख महिलांना घरकुल. आता या घरकुलाचा बघा तुम्ही अगोदर जर फॉर्म भरला असेल ग्रामपंचायत लेवल पासून शहरच्या नगरपालिकेपासून तर संपूर्ण जे फॉर्म जे त्याचे निघतात. तुम्ही ग्रामपंचायत लेवलमध्ये फॉर्म भरले असतील, ठीक आहे. आता तुम्ही घरकुलचा फॉर्म भरलाय का याची सुद्धा एक कमेंट करा की कुठल्या महिलांनी फॉर्म भरलाय. काही महिला दोन हजार अठराला फॉर्म भरला होता, काही महिलांनी दोन हजार एकोणावीसला, पण त्यांचं नाव लिस्टमधून कट झालंय, त्यांना माहितीच नाहीये तुमचं लिस्टमध्ये नाव आहे का नाही हे तुम्हाला चेक करायचंय. काही महिलांनी काय जुना फॉर्म भरलाय, एकोणावीसला भरलाय, वीसच्या नंतर एकवीसला भरलाय, ठीक आहे, बावीसला भरलाय, पण तुमचं नाव आहे का त्या लिस्टमध्ये ते चेक करायचंय. तर ते लिस्टमध्ये नाही तर तुम्हाला परत नव्याने घरकुलासाठी फॉर्म भरायचा आहे. आणि मकर संक्रांतीला तुम्हाला नवीन असं गिफ्ट मिळणार आहे की तुमचं आता जो तुम्हाला पंधराशे मिळाले हे तर तुम्हाला मिळाले, पण आता मकर संक्रांत चौदा तारखेला आहे, तर दहा अकरा बारा तेरा तारखेपर्यंत पुन्हा सरकारने तरतूद केलेली आहे नवीन पैशाचे सातव्या हप्त्याची, तर ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. <coughs> गॅसच्या संदर्भामध्ये सुद्धा तुम्हाला पैसे जमा होतील. एका गॅसचे आठशे तीस रुपयाप्रमाणे, पहिल्या गॅसचे आठशे तीस, दुसऱ्या गॅसचे पुन्हा आठशे तीस. आता आठशे तीस येतील असं सांगता येत नाही, जास्त येतील कमी येतील. तुमची गॅसची जी सध्याच्या <coughs> पैसे जे आहे त्याच्यानुसार तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. असे टोटल चोवीसशे नव्वद देणं अपेक्षित आहे. तर या चोवीसशे नव्वद पैकी चोवीसशे नव्वद येतील कधी किंवा एक्स्ट्रा येतील. सध्या जी मार्केटमध्ये गॅसची प्राइस आहे त्याच्यानुसार तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. चला कमेंट घेतो मी सगळ्यांच्या, काळजी करू नका, सगळ्या महिलांच्या कमेंट घेतो. हे तुमचे सगळे अगोदरचे पैसे जमा झालेले सगळ्या महिलांचे आहेत, या अगोदर सुद्धा आपण व्हिडिओ घेतलेला आहे. त्यामुळे ग्रामपंचायतला घरकुल फॉर्म भरला आहे, हा मंजूर झालाय, पण अजून एक हप्ता हा येतील. आता काय झालं पहिल्यांदा ग्रामपंचायतचं त्यावेळेस संख्या मोजकी होती, पण आता काय झालंय आता घर घरकुल ते द्यायची संख्या ती वाढलेली आहे. आता त्याची साधारणतः एक तेरा पट संख्या वाढली घरकुलाची. त्याच्यामुळे तुमचा अर्ज मंजूर झाला असेल काळजी करू नका. सगळ्या ग्रामपंचायतीला जो ठरलेला कोटा असतो त्या कोट्यानुसार तुम्हाला प्रत्येक ग्रामपंचायतला जेवढे काही घरकुल असेल ते येतील. आणि आता साधारणतः वीस लाख घरकुल आहेत, हे लवकरच सगळ्यांचं त्या ठिकाणी नवीन प्रसिद्धीपत्रक येईल आणि त्याचं वाटप सुद्धा होणार आहे. त्याच्यामुळे नवीन फॉर्म भरलं असेल तर नवीन सुद्धा फॉर्म घरकुलासाठी भरा. जुने ज्यांचे अप्रुव्हल झाले फॉर्म घरकुलाचे तर ते सुद्धा तुम्हाला पैसे मिळतील, काळजी करू नका सगळ्यांनी. रत्नागिरी म्हणजे सोलापूरला आलेत काही जिल्ह्याला, सोलापूरच्या काही जिल्ह्यातल्या काही तालुक्यामध्ये आले, सोलापूर जिल्ह्यातल्या पहा काही तालुक्यात आलेत, काही तालुक्यात नाही आले. हा ठीक आहे, हो ना, पंतप्रधान आवास योजनेचा घरकुलचा आहे फॉर्म, हा एकही हप्ता आला नाही, येऊन जातील. ठीक आहे, चला. नाशिक नाही, नाशिकचे आले दादा, नाशिक नीता चव्हाण आहेत, पैसे आले नाही पुणेवाले, नीता ताई येऊन जातील. हा हा आज सगळ्या महिलांना येतील पैसे, काळजी करायची आवश्यकता अजिबात नाही. जे काय तुम्हाला जिल्हे सांगितले आलेले आहेत सत्तर लाख, बघा बारा लाख पस्तीस लाख सदुसष्ट लाख महिला आहेत, त्याच्यात सत्तर लाख महिला हा आजच्या म्हणजे साधारणतः ऑल ओव्हर ज्या महिला आहेत. तर अजून सुद्धा अजून सुद्धा अनेक महिला आहेत, साडेपाच ते सहा लाख अशा अशा महिला अजून आहेत ज्यांचे फॉर्म अप्रुव्हल आहेत, पण त्यांचं आधार सीडिंग अजून ऍक्टिव्ह झालंच नाहीये. म्हणून तुम्हाला म्हटलं होतं आधार सीडिंग तुमचं एका दिवसात ऍक्टिव्ह होतं. तुम्ही पोस्टाचं जे खातं आहे ते खोलून घ्या सगळ्या महिलांनी, आणि पोस्टाचं खातं खोललं तरच तुमचं त्या ठिकाणी आधार सीडिंग लवकर होतं एका दिवसामध्ये. कारण बाकीच्या बँकावाल्या तुमचं लगेच होत नाहीये. काही बँक आहे त्यांचं ऑनलाईन आधार सीडिंग होतं, अशा सुद्धा आहे. तर शक्यतो त्यापेक्षा पोस्टाचं खातं खोला ऑनलाईन तुमचे जे आहे. चल <coughs> सर घरकुलचा फॉर्म कुठे भरायचा आहे, ऑनलाईन कसं भरायचा आहे? बघा ग्रामपंचायत लेवलला तुमचा ऑनलाईन घरकुलचा फॉर्म भरायचा असतो. सांगतो त्याविषयी नवीन व्हिडिओ बनवतो आपण की कुठं भरायचा, कसा फॉर्म भरायचा आहे, काय माहिती भरायची, कुठले डॉक्युमेंट लावायचे, सगळी माहिती देतो, काळजी करू नका. वर्धा जिल्हा आले नाही सर, ओके. मंगला आहेत ठाकरे, वर्ध्याचे आलेले आहेत, आले नसतील तुम्हाला. संपूर्ण जिल्ह्याचे नाही आले, काही जिल्ह्यात आले संपूर्ण. आता जालना जिल्हा घेतला की संपूर्ण पैसे आले, परभणी संपूर्ण जिल्हा आलेले. चला प्रतिमा आहेत माझे आले सर म्हणता, ओके welcome. फक्त तुम्ही एकच काम करत नाही की लाईक करत नाही. तुम्ही आता दोनशे जण लाईव्ह आहात आणि फक्त एकोणीस ताईने दादाने लाईक केलेलं आहे. सगळ्यांनी लाईक करून द्या एकदा, लाईक करून द्या सगळ्यांनी. चला ओके ओके ठीक आहे ठीक आहे. चला लाईक करत नाही तुम्ही, लाईक करून द्या पटपट. चला आणि पैसे येणार आहेत, कधीपर्यंत पैसे येणार आहे बघा. काही महिलांचं काय झालंय, त्यांच्या शेजारचीला सगळ्यांना पैसे आले पण त्यांना पैसेच नाही आले. मग त्या विचार करता यार मला पैसे नाही आले. फोन करू नका अजिबात, मला कॉल करू नका, तुम्हाला पैसे येतील. एकतीस तारखेपर्यंत सांगितले, आधी ताई तटकरेने सांगितले की पैसे जे ते एकतीस तारखेपर्यंत तुम्हाला जमा होणार. किती? एकतीस.
डिसेंबर पर्यंत, म्हणजे चोवीस तारखेला सुरुवात झाली, चोवीस पंचवीस आजची सव्वीस तारीख आहे, पैसे आले. उद्याची सत्तावीस आहे, अठ्ठावीस आहे, एकोणतीस आहे, तीस आहे आणि एकतीस या एवढ्या तारखेला तुमचे खात्यातले जे पैसे ते जमा होणार आहे. त्यामुळे तुम्हाला काळजी करायची आवश्यकता नाही, सगळ्या महिलांना पैसे जमा होतील. ठीक आहे. हा, राहिलेल्या ज्या काय महिला सगळ्यांना. सर गॅस पैसे नाही आले. हा, गॅसचे पैसे आलेले आहेत, काही महिलांना मिळाले, तुम्हाला पण मिळतील. एक दहा दिवस वाट बघा, नवीन वर्षामध्ये सगळ्यांना मिळतील. आम्रपाली आहेत. गुरुकुल काय घरकुल येणार आहे का शहरात? शहरामध्ये बघा तुमची वेगळी योजना आहे शहरासाठी आणि <laughs> त्या ठिकाणी ग्रामीण भागासाठी. ठीक आहे, सोलापूर आहे. बघा इथं जर पाहिलं असेल तुम्ही, हे जे पैसे तुम्हाला दिसत आहेत अन्नपूर्णाचे सुद्धा पैसे आलेले आहेत. त्याच्या तुम्हाला हे तुमचे पंचवीस तारखेचे आहेत, हे सव्वीस तारखेला आलेले पैसे आहेत. एक सत्तर लाख <coughs> किती सत्तर लाख महिलांना आज पैसे जमा झाले. तुम्हाला सुद्धा जर पैसे नसतील मिळाले तर उद्याच्याला सत्तावीस तारखेला सत्तावीस डिसेंबरला तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील सगळ्या महिलांच्या. ठीक आहे, फक्त तुम्ही चेक करायचं. अशा प्रकारे तुम्हाला एस एम एस येतात, हे असे same same S M S असेच एस एम एस तुम्हाला येतात, टेक्स्टवर तुम्हाला डायरेक्ट स्क्रीनवरती दिसतात की पैसे जमा झालेले आहेत म्हणून. तुम्हाला सुद्धा जमा झालेत का चेक करा पटकन दिशी. हा, काही महिलांना एस एम एस येतच नाही, त्या एस एम एस ची वाट बघताय, मला आले नाही मला आले नाही, आणि मेन बॅलन्स चेक केला मग कळतं की पैसे जमा झालेले. चला पटकन दिशी चेक करून घ्या, तुम्ही सुद्धा जमा झालेत. आणि काळजी करू नका, उद्या ज्या महिलांना आज आले नाही त्या सगळ्या महिलांच्या खात्यात उद्या पैसे जमा होतील पंधराशे रुपये. आणि लगेच पुन्हा दहा अकरा बारा तेरा तारखेपर्यंत जानेवारीच्या पुन्हा संक्रांतीचं गिफ्ट तुम्हाला पैसे मिळणार आहेत. आणि घरकुलाच्या संदर्भात सुद्धा सरकारने खोटं मोठा निर्णय घेतलाय, अनेक महिलांना त्या ठिकाणी घरकुल सुद्धा मिळणार आहे. आणि आपली पोलीस भरतीची टेस्ट सिरीज आहे, एमपीएससी ची ग्रुप बी ग्रुप सी ची टेस्ट सिरीज सगळ्यांनी जॉईन करून घ्या. आपलं ऍप आहे श्री अकॅडमीचं, त्याची लिंक ऑलरेडी आपण दिलेली या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये, त्या लिंकला क्लिक करा, स्वतःचं नाव पूर्ण रजिस्ट्रेशन करा म्हणजे नोंदणी करून घ्या आणि टेस्ट सिरीज नावाचं फोल्डर आहे त्यात जाऊन टेस्ट सिरीज परचेस करून घ्या. कोणाला असतील तर नक्की शेअर करून द्या. ठीक आहे, चल. हा, अजून काय असेल तर मला कमेंट करा, मी कमेंटला सगळ्याला उत्तर देतो. त्याची केवायसी करून दोन महिने झाले, अजून मेसेज आला नाहीये. ओके ओके ठीक आहे, होऊन जाईल, आता ऍक्टिव्ह होऊन जाईल, काळजी करू नका. हो हो, गॅसचे पैसे तुम्हाला केवायसी झाल्याशिवाय. आणि एक एक जानेवारी दोन हजार पंचवीस लक्षात ठेवा, तुम्ही रेशन कार्डची ई केवायसी केली नसेल तर तुमचं रेशन बंद होईल. ते सुद्धा रेशन कार्डची ई केवायसी करणं बंधनकारक आहे सगळ्यांना.
बांधकाम कामगाराचं भांडे वाटप खूप जोरात चालू होतं. आचारसंहितेच्या अगोदर सगळ्या जिल्ह्यातल्या सगळ्या ठिकाणी बांधकाम कामगाराचं भांडे वाटप एवढं जोरात सुरू होतं, आचारसंहिता लागली आणि ते बंद पडलं. ते सुरू होऊन जाईल, ते पण काळजी करू नका. एक नवीन वर्षापासून ते पण तुम्हाला बांधकाम कामगाराचे भांडे मिळतील, पण सध्या त्याला थोडंसं त्याला डिले होईल. हा, सोलापूर पंढरपूर आले दादांनो, रुपालीताई पंढरपूरचे आले, येतील, काळजी करू नका. चला ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ओके ओके. चला लाईक करून द्या पटकन दिवशी आणि शेअर करत जा, व्हिडिओ शेअर करत जा, महत्वाचा व्हिडिओ आहे, सगळ्या महिलांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि पोलीस भरती करणारे तुमच्या गावातले कोणी असेल तर आपली टेस्ट सिरीज जॉईन करायला लावा सगळ्यांना, ठीक आहे. हा, आणि पुन्हा पुन्हा सत्तर लाखचं वाटप झालंय, पैसे वाटप सुरू आहे, अजून नऊ वाजेपर्यंत आता तुम्हाला पैसे येतील. पंधरा जिल्हे ठरलेले आहेत, आता पंधरा जिल्ह्यातल्या सगळ्या जिल्ह्यात नाही आले, त्या जिल्ह्यामध्ये काही आले पैसे, काही नाही आले. पंधराशे आले, काही महिलांना चार हजार पाचशे आले, सात हजार पाचशे ज्या महिला आल्या त्यांना पुन्हा बघा, काल काही महिला होत्या त्यांना सात हजार पाचशे जमा झाले होते, त्या ताईंना आता पुन्हा पंधराशे रुपये जमा झाले. कशामुळं? कारण त्यांना टोटल पाच महिन्याचे मिळाले होते, सहावा हप्ता राहिला होता तो पंधराशे पुन्हा एक्स्ट्रा जमा झाला, म्हणजे टोटल नऊ हजार रुपये त्यांना दिले. त्यांची संक्रांत सुद्धा सरकारने गोड केलेली आहे. घरकुलचे पैसे आले की नाही कुठं चेक करायचं दादा, त्याची लिस्ट लागते, सांगतो मी, त्यावर एक व्हिडिओ बनवणार आहे सेपरेट, फक्त घरकुल योजनेसंदर्भात एक सेपरेट व्हिडिओ घेतो मी, त्यावर संपूर्ण तुम्हाला डिटेल माहिती देतो, कुठं चेक करायचं, कसे लिस्ट असते ऑनलाईन तुम्ही बघू शकता, ग्रामपंचायतला सगळ्या ग्रामपंचायतला लिस्ट असते त्याची, तुम्हाला सांगतो मी कशी चेक करायची त्या संदर्भात. हो, सगळ्या जिल्ह्यात, सगळ्या ऑल महाराष्ट्रामध्ये घरकुलचा फॉर्म भरतायत. बघा <clears throat> माझ्या बहिणीला चार हजार पाचशे आलेत आतापर्यंत, मग यावेळेस पाठीमागचे हप्ते पण येणार का? हो बिपिन पाटील, पाठीमागचीच, मग तेच म्हणतोय मी तुम्हाला, ज्या बारा लाख सत्याऐंशी हजार महिला होत्या ना, ह्या अशा महिला होत्या ज्यांचं आधार सीडिंग नव्हतं झालं, त्यांना पाठीमागचेच पैसे आलेत, नऊ हजार एकदाच आलेत. त्यात तुमचे तुम्हाला चार हजार पाचशे आले असतील, बाकीचे राहिले असतील तर ते पण येतील, एक एकतीस डिसेंबर पर्यंत येतील. नाशिकला पंधराशे आले नाही सर, ओके. देवा आहे शार्दूल दादा, येतील आता पंधराशे नाशिकला सुद्धा आता येऊन जातील. बघा ज्यांनी ज्यांनी गॅस ट्रान्सफर केलेला आहे त्या अशा कुठल्या महिला असतील तर त्यांना सध्या लगेच पैसे मिळणार नाहीत बरं का. अन्नपूर्णा योजनेचे पैसे अं, कधी येतील काय म्हणताय सिराज खान, कधी येतील म्हणताय का? बघा आलेले आहेत तुमच्या समोर काही महिलांचे स्क्रीनशॉट आहेत, पैसे जमा झालेत, तुम्हाला सुद्धा येतील. हा माझ्या बहिणीला ओके ठीक आहे, चला नाही आले पंधराशे, ओके. कोण आहे? रायगड जिल्हा पैसे नाही आले, रायगडचे येतील बघा, रायगडचे आलेत, काही राहिले असेल तुम्हाला यायचे तर उद्याच्याला येतील. सत्तावीस तारीख उद्या आहे, पुन्हा अठ्ठावीस आहे, एकोणतीस आहे, तीस आणि एकतीस शेवट, एकतीस तारीखला शेवट सगळ्यांना पैसे जमा होते, असं कोणीच राहणार नाही विदाऊट पैशाचं.
ओके ओके चला welcome सगळ्यांना. हा व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत नक्की शेअर करा आणि त्याच्यासोबत तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करत नाही तर नक्की लाईक करून द्या. नवीन असताना सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब सुद्धा करून द्या आणि सगळ्या महिलांपर्यंत शेअर करा. ओके, थांबतोय मी. काही प्रॉब्लेम असेल तर आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, व्हॉट्सअपचा ग्रुप, तिथं महत्वाची माहिती मी टाकत असतो, व्हिडिओची लिंक टाकत असतो, जॉईन करून घ्या सगळ्यांनी.